City samosa shop number 5, Anand Prem heights, Dindori Naka, Panchavati, Nashik येथे सिटी समोसाच्या नवीन शाखेचं उद्घाटन मंगळवारी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज, श्री अविमुक्तानंदाजी महाराज, रामानंदजी महाराज तसेच आमदार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. महाराष्ट्राचा नंबर 1 samosa ब्रँड असलेल्या या शाखांना नाशिकमध्ये चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. दिवसेंदिवस सिटी समोसाच्या शाखांना नाशिकमध्ये खवय्यांचा चांगला प्रतिसाद मिळत असून दिंडोरी नाका येथील या शाखेलाही चांगला प्रतिसाद मिळेल यात शंकाच नाही. या उद्घाटनानिमित्त श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी व्यवसाय भरभराटीच्या शुभेच्छा दिल्या.
मातेला आणि गुरुदेवांना वंदन करून आपली हिंदू संस्कृती म्हणते गरोसे शाकाहारी आहे आणि सुंदर विचार आमच्या यांचं नाव विकास बंधू यांनी केला आणि सर्वांच्या सेवेसाठी या ठिकाणी citysamosa यांनी उपलब्ध करून ते या ठिकाणी लोकांची सेवा करीत आहे म्हणून टाळून त्याचा अभिनंदन धन्यवाद द्या. असंच आमच्या या दुकानाचा उत्तर प्रगती हो आणि त्यांच्या हातून अशीच समाजसेवा घडत राहो आणि सर्व लोक शाकाहारी हो. जय बाबाजी, जय भारत.
आज रोजी 19 मार्च 2024 शांतिगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने यांच्या हस्ते पंचवटी येथे दिंडोरी नाका citysamosa fast food Panchavati foods म्हणून मी आज स्वतःचा व्यवसाय सुरू करत आहे. जनार्दन स्वामींच्या आशीर्वादाने, कृपा आशीर्वादाने तसेच शांतिगिरी महाराजांच्या आशीर्वादाने मी आज हा व्यवसाय सुरू करत आहे. तरी मला त्यांच्या आशीर्वादाला यश लाभो एवढीच मी आपणास हे करतो, देवा ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि धन्यवाद देतो. तरी सर्व नाशिककरांना मी विनंती करतो की या citysamosa पंचवटी येथे येऊन आपण या सिटी समोसाचा आस्वाद घ्यावा. एकदा तरी आपण येऊन प्रत्यक्ष भेट देऊन चव घेऊन आपल्या परिवाराला पण दोन समोसे बरोबर घेऊन जाऊन खाऊन दाखवून त्यांना पण आपल्या सिटी समोसाचा आस्वाद द्यावा. 100% अशी चव भारतामध्ये कुठेही तुम्हाला मिळणार नाही, जे की चव ही सिटी समोसामध्ये आहे. एकदा तरी तुम्ही व्हिजिट द्या. धन्यवाद.
नमस्ते, मी हर्षल विस्पुते. आमच्या परममित्र विकास उगले यांनी आज सिटी समोसाचं उद्घाटन केलं आहे 19 एप्रिल, 19 मार्च 2023-24 रोजी. तर जनार्दन स्वामींच्या कृपेने आज त्यांचा बिझनेस स्टार्टअप झालेला आहे आणि त्यांना याच्या पुढे भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि नाशिककरांना एक विनंती करतो की त्यांनी एकदा जरूर आस्वाद घ्यावा citysamosaचा. त्याची चव एकदम जबरदस्त आहे आणि स्वस्तात मस्त आहे. 10 रुपयामध्ये samosa मिळणार आहे. तर माझी विनंती आहे सगळ्या नाशिककरांनी की प्रत्येकाने येऊन समोसाची टेस्ट घ्यावी. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी चंद्रशेखर वागदे. आज आमच्या शाखा नंबर 88चं नाशिकमध्ये पंचवटी येथे ओपनिंग होत आहे मित्रांनो. आणि पूर्ण नाशिककरांना मी नम्र विनंती करतो की आमची नाशिक मधली 8वी ब्रांच आहे आणि आमची ब्रांच नंबर 88 आहे. तर तुम्ही सगळ्या ब्रांचला इतकं छान प्रेम दिले, तुमचं खूप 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 धन्यवाद. आमची सिडको रोडला एक ब्रांच आहे, पवन नगरला आहे, उत्तम नगरला आहे, आणखी तुम्हाला सांगतो नाशिक रोडला आहे, जेल रोडला आहे, इंदिरानगर, अशोकनगर, अशोक स्तंभ, या सगळ्या ब्रांचला तुम्ही भरभरून प्रेम दिले. तसंच आमच्या पंचवटी ब्रांचला तुम्ही खूप खूप प्रेम द्या. आणि आज इथं पाहू शकता तुम्ही खूप सारे समोसे आज आम्ही टार्गेट घेतलंय 3000 समोसे आज आम्ही 5 ते 8च्या दरम्यान वाटणार आहोत. तसेच आमच्याकडे ब्रेड पकोडा आहे, लस्सी आहे, छास आहे, मिसळ आहे, चहा आहे आणि महाराष्ट्राचा लाडका वडापावही आम्ही खूप कमी दरात देतो. आणि आमची सगळ्यात स्पेशालिटी ही आहे की आम्ही फक्त 10 रुपयाला samosa देतो मित्रांनो. जर अचानक तुम्हाला कोणती ऑर्डर देऊशी वाटली तर तुम्ही 500 समोसे एक तासात द्यायची आमची कॅपॅसिटी आहे. पूर्ण आमचं मशिनरीने समोसे बनतात, जास्त प्रोडक्शन आहे, स्टाफ भरपूर आहे आणि अशा पद्धतीने आज आमच्या शाखा नंबर 80चं उद्घाटन झालेलं आहे. तर मित्रांनो, नाशिककरांनो, असंच तुमचं प्रेम आमच्यावरती राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
योगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की, योगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की.
विकास विश्वनाथ उगले, सुवर्णा उगले, अविनाश विकास उगले, सिद्धार्थ विकास उगले यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करून आभार व्यक्त केले. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.